जागा हडप करणाऱ्या मानेंचा, भवनाची जागा हडप करणाऱ्या अशोक मानेंचा. कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही.
आज या ठिकाणी आंदोलन ह्यासाठी आहे की मराठा समाजाचं भवन व्हावं ही समस्त कोल्हापूरकरांची भावना आहे, कारण की मराठ्यांची राजधानी आहे आणि या राजधानीमध्ये 50%पेक्षा जास्त मराठा आहे आणि मराठा भवनची उणीव आम्ही भरून काढण्यासाठी मराठा स्वराज्य भवनच्या माध्यमातून परिपूर्ण प्रस्ताव राज्य शासनाकडे दिलेला होता. परंतु राज्य शासनानं ज्या हातकणंगलेच्या आमदारांचा या कोल्हापूरच्या जडणघडणीत किंवा काही संपर्क नाही अशा अशोकराव मानेंच्या संस्थेला ही जी जागा दिलेली आहे त्याबद्दल प्रचंड असा रोष मराठा समाजात आहे. कारण मराठा समाजामध्ये ही भावना आहे, ही जागा आहे, या जागा घेणार म्हटल्यानंतर आज आम्हाला लाखो रुपये जमलेले आहेत, अनेकांनी कोट्यावधी रुपये देतो म्हणून आम्हाला वचन दिलेलं आहे. अशा पद्धतीने एकटवलेल्या मराठा समाजावर जर कोण अन्याय करत असेल तर या मराठा जो जसं kolhapur हे असं आहे की इथं फक्त मराठी नाहीत, मराठीच्यावर सगळे समाज आमच्या पाठीचे आहेत आणि एकदा कोल्हापूरकरांनी जर दाखवलं तर त्यांचा स्वाभिमान कोल्हापूरकरांचा कुणालाही परवडणार नाही. त्यामुळे राज्य शासनाला सुद्धा आम्ही तातडीनं आता विनंती करतोय, ही जागा मराठा समाजालाच मिळाली पाहिजे आणि आम्ही आता या ठिकाणी हक्क दाखवण्यासाठी त्या जागेवर आता आम्ही फलक लावून आमच्या भावना व्यक्त करणार आहोत. ही जागा एकूण आहे ही 6 एकर 15 गुंठे आहे. प्रचंड म्हणजे आत्ता जे एकंदरीत वातावरण आहे की मानेंच्या संदर्भात प्रचंड असा रोष आलेला आहे. परंतु या ठिकाणी आमचीसुद्धा भावना कोल्हापूरकरांसाठी आम्ही अशी विनंती केली होती की इथं आम्ही नुसतं मराठा भवन म्हणून की एखादं लग्न कार्यालयासाठी बांधणार नव्हतो. कोल्हापूरला जी गरज असणारा IPS किंवा IASचं केंद्र आहे, त्याच्याबरोबर जे संशोधनात्मक शेतीचे ज्या काही योजना आहेत की ज्या जागतिक पातळीवर ज्या अशा पद्धतीचे वेगवेगळ्या विस्तारित अशी भूमिका जी आज जागतिकरणामध्ये जी समाजाला गरज आहे ती आम्ही या ठिकाणी करणार होतो. त्यामुळं हे आमचं जे संकुल होतं हे शिवशाहूंच्या विचाराचं संकुल असल्यामुळं समस्त कोल्हापूरकरांचा प्रचंड पाठिंबा आहे. 6 लाख वस्ती धरली तर आम्ही 3 ते 3.5 लाख मराठी आहोत. आणि खरोखर मला अशोकराव मानेंना एक प्रश्न विचारायचा आहे, अहो जागा अनेक पडलेल्या आहेत, मग तुमचा ह्या जागेसाठी अट्टास का? कारण मी मराठा जर पेटून उठला तर अशोकराव मानेंना हा रोष परवडणारा नाही.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.